छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक. कोरटकरला घेऊन पोलीस कोल्हापूरच्या दिशेने रवाना, उद्या कोर्टात हजर करणार. मुख्यमंत्र्यांकडून कुणाल कामराची अर्बन नक्षलींची तुलना, सुपारी घेऊन विडंबन करणाऱ्यांना सोडणार नाही, फडणवीसांचा इशारा. कामराचं शिंदेंवरचं विडंबन म्हणजे सत्यात्मक दान, उद्धव ठाकरेंची खोचक प्रतिक्रिया. जे चोरी करतात ते गद्दारच, ठाकरेंचा घणाघात. कुणाल कामराची इंडिया आघाडीशी संबंध असल्याचा महायुतीचा आरोप. संजय निरुपमांनी दाखवले राऊतांसोबतचे फोटो, तर उदय सामंतांकडून भारत जोडो यात्रेवर बोट. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचं सीडीआर तपासणार, बँक खातं तपासून कोणी पैसे दिले याचाही शोध घेणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची विधान परिषदेत घोषणा. मुंबईतील रस्त्यांसंदर्भातील बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमनेसामने, दोघांची सूचक देहबोली कॅमेऱ्यात कैद. नागपूर हिंसाचारातील आरोपी फहीम खानच्या घरावरील कारवाईला कोर्टाची स्थगिती. सुप्रीम कोर्टाच्या नव्या गाईडलाईनचं उल्लंघन केल्याची फहीम खानच्या आईची याचिका, तर जामिनासाठी फहीम खानचा कोर्टात अर्ज. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. संभाजीराजेंच्या पत्राला सर्वपक्षीय आमदारांचा पाठिंबा, कपोलकल्पित कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी. मालवणच्या बुलडोझर पीडित भंगारवाल्याच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाचे महाराष्ट्र सरकारला अवमानना नोटीस. सुप्रीम कोर्टाचे प्रतिबंधात्मक आदेश असतानाही पाडकाम केल्याची याचिका. उपमुख्यमंत्री शिंदे विरोधात विडंबन करणाऱ्या Kunal Kamra याच्या विरोधात सत्ताधारी आक्रमक. स्टँडअप कॉमेडी शोचं शूटिंग झालेल्या हॅबिटॅट स्टुडिओचं तोडफोड करणाऱ्या शिवसैनिकांना जामीन मंजूर.